हरिश्चंद्र पवार यांचा आदर्श पत्रकार पुरस्काराने गौरव. सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने सिंधुदुर्ग नगरी येथे आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर स्मारक भवन येथे पत्रकार दिन व पुरस्कार वितरण संपन्न झाला. यावेळी सावंतवाडी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष हरिश्चंद्र पवार यांचा सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाकडून जाहीर करण्यात आलेला आदर्श पत्रकार पुरस्कार कॅबिनेट मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आले. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून माधव भंडारी, आमदार निलेश राणे, जिल्हाधिकारी अनिल पाटील, पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अनिल कुमार सर्वगोड, जिल्हा बँक उपाध्यक्ष अतुल काळसेकर, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत, जिल्हा सचिव बाळ खडपकर यांच्यासह जिल्हा कार्यकारिणी पदाधिकारी, ज्येष्ठ पत्रकार, तालुकाध्यक्ष यांच्यासह मोठ्या संख्येने जिल्ह्यातील पत्रकार उपस्थित होते.
टाइम्स अशा अनेक दैनिकामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. तसेच सामना प्रतिनिधी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. पत्रकारितेतील दीर्घ प्रवासाचा हा सन्मान आहे.